नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय थंडगार कुल्फी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी काही काजू आणि बदाम घेतलेत, ते भाजून घेणार आहोत. काजू बदाम आपण आपल्या इच्छेप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकतो, यात कुठलंही परफेक्ट मेजरमेंट नाही आहे. आता हे भाजलेले काजू बदाम बाजूला काढून आपण या कढईमध्ये दूध तापवायला ठेवायचे. इथे मी 1 लिटर दूध घेतलं होतं. हे दूध माझं आधी तापवलेलं आहे, कच्चं दूध नाही आहे. मी इथे साईसकट पूर्ण दूध 1 लिटर वापरणार आहे, परंतु मी आत्ता सध्या थोडंसं दूध बाजूला ठेवणार आहे आणि बाकीचं दूध उकळायला ठेवते. आता जोपर्यंत आपलं दूध तापतंय तोपर्यंत आपण काजू आणि बदामची पावडर बनवून घेऊयात. इथे आपण याची पावडर बनवून घेतली आहे आणि आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. जे आपण साईडला दूध ठेवलेलं होतं ते आता आपण इथे घेणार आहोत. यामध्ये आपल्याला 1/3 कप मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. आता यातच आपल्याला आपण रेग्युलर जो वापरतो तो 1 चमचा कस्टर्ड पावडर घालून घ्यायची आहे. हे आपल्याला थंड दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. थंड दुधात मिक्स केलं की यामध्ये गुठळ्या होत नाही. आता आपलं हे छान मिक्स झालंय, आपण हे बाजूला ठेवूयात. आणि आपण जे आटत ठेवलेलं दूध होतं ते मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचे. आता आपलं दूध एका बाजूला आटत आहे तोपर्यंत आपण कॅरमल बनवून घेऊयात. इथे मी एका कढईमध्ये अर्धा कप साखर घेतली आहे, ती अशा प्रकारे कढईमध्ये पसरवून घेतली आहे. आता आपल्याला ह्याचं कॅरमल बनवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवरच आपल्याला हे कॅरमल बनवायचं आहे, नाहीतर आपली साखर करपू शकते. हळूहळू आता आपल्या साखरेचं कॅरमल तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आधी सुरुवातीला पाण्यासारखा कलर दिसतो आणि नंतर आपला कलर चेंज होऊन गोल्डन ब्राऊनमध्ये याचा कलर होतो. आता इथे बघू शकता आपल्या साखरेचा कलर हळूहळू बदलत चालला आहे. आपल्याला यामध्ये आधी चमचा वगैरे घालून मिक्स करायचं नाही आहे. ज्यावेळेस आपली साखरेचा कलर चेंज होतो त्याच वेळेस आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपली साखर पटकन वितळली जाईल. आणि ज्यावेळेस आपलं कॅरमल तयार होतं ते आपल्याला लगेच पटकन आपल्या उकळत्या दुधामध्ये घालून घ्यायचे, त्यामुळे कॅरमल घट्ट झालं की कडक होत नाही. सतत ढवळत मी यातील साखर पटकन विरघळून घेत आहे. जास्तीत जास्त एक ते 1.5 मिनिटांमध्ये आपलं कॅरमल बनवून तयार होतो. आता आपण हे तयार झालेलं कॅरमल उकळत्या दुधामध्ये घालून घेणार आहोत. एकाच वेळेस न घालता थोडं थोडं करून आपल्याला हे घालून घ्यायचे, त्यामुळे आपले कॅरमल कडक होत नाही.
आता इथे आपलं सगळं कॅरमल दुधामध्ये घालून झाले. आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचे. यामुळे आपल्या दुधाला टेस्ट छान येते आणि कलरही खूप सुंदर येतो. जशी आपण विकत कुल्फी घेतो तो कलर येण्यासाठी कॅरमलमुळे मदत होते. आता आपण जे साईडला ठेवलेलं दूध होतं, ज्यामध्ये मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर मिक्स केली, ते आता आपण एकदा हलवून घेणार आहोत आणि मग आपण आपल्या उकळत्या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्येच आपण जी ड्रायफ्रूटची पावडर बनवली ती घालून घेणार आहोत आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. साधारणपणे आपण इथे 7 ते 8 मिनिटे हे दूध आटवून घेतले. यामध्ये मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर घातल्यामुळे आपल्याला दूध जास्त आटवायची गरज पडली नाही. आता इथे मी चवीप्रमाणे वेलायची पावडर घालून घेतली. ती पूर्ण ऑप्शनल आहे. आपल्याला आवडत असेल तर घालू शकता, नाही आवडत तर नाही घातली तरी चालते, पण इलायची पावडरमुळे फ्लेवर छान येतो. आता आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटे हे दूध आटवू द्यायचे. आता आपल्या दुधाची कन्सिस्टन्सी छान घट्ट झाली आहे. आपल्याला हे दूध इथे थंड करून घ्यायचे. हे दूध पूर्णपणे थंड झालं की मग आपल्याला हे मिक्सरला पुन्हा एकदा वाटून घ्यायचे. थंड झालं की हे आता अजून जास्त घट्ट होईल. इथे आपण बघू शकता आपलं दूध आधीपेक्षा छान घट्ट झालंय. हे आता मी कढईपासून छान वेगळं करून घेते आणि मिक्सरला वाटून घेते. आता अशा प्रकारे मी मिक्सरला वाटून घेतले आणि मी इथे ग्लासमध्ये कुल्फी बनवणार आहे, त्यामुळे मी इथे 4 ग्लास घेतले. यामध्ये आपण कुल्फीचं मिश्रण ओतून घेणार आहोत. इथे मी अर्धा ग्लास भरेल एवढं कुल्फीचं मिश्रण ओतून घेतले. अशाच प्रकारे आपण सर्व ग्लास भरून घेतलेत. आता आपले सर्व ग्लास बनवून तयार आहेत. यावर आपल्याला प्लास्टिक शीट लावून त्याला रबर लावून घ्यायचे, त्यामुळे आपल्या कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल जमा होणार नाही आणि आपले ग्लास एअरटाईट होऊन जातील. आता यामध्ये आपल्याला कुल्फीच्या ज्या काड्या असतात त्या लावायच्या आहेत. त्यासाठी मी इथे प्लास्टिक कॅरीबॅगला होल पाडून घेते. आपण एका ग्लासच्या 4 बाजूनी होल पाडून घेतले, त्यामध्ये आपल्याला कुल्फीच्या काड्या घालून घ्यायच्या आहेत.
अशाच प्रकारे मी काही ग्लासला एक काडी, काही ग्लासला 4 काड्या अशा लावून घेतल्या आहेत. आता आपल्याला हे डीप फ्रीजला ठेवायचे. आता इथे मी 6 ते 7 तासांसाठी डीप फ्रीजला ठेवलं होतं. इथे आपली कुल्फी तयार आहे. आपण बघूया चेक करून. मी इथे 3च ग्लास काढले, एक ग्लास तसाच फ्रीजमध्ये ठेवला आहे. आता आपल्याला ही डिमोल्ड करायची आहे. त्यासाठी मी इथे एका पातेल्यात पाणी घेतले, नॉर्मल पाणी घेतले, त्यामध्ये हा ग्लास ठेवला आहे. यामुळे आपली कुल्फी पटकन डिमोल्ड होते. सर्व ग्लास मी आता असेच करून घेणार आहे आणि प्रत्येक ग्लासमधून कुल्फी वेगळी करून घेते. दोन सेकंदासाठी जरी आपण हे पाण्यामध्ये ठेवलं तरी आपलं कुल्फी पटकन निघते. फक्त थोडीशी काडी फिरवून घेतली की आपली कुल्फी पटकन मोकळी होते. इथे आपण बघू शकतो आपली कुल्फी खूपच सुंदर झाली आहे. ही आपण कट करूनही खाऊ शकतो किंवा पूर्ण गोल पीसमध्येही करून खाऊ शकतो. अशा प्रकारे आपण ग्लास हाताने चोळला तरीही आपली कुल्फी छान निघते. आता मी इथे ज्या कुल्फीला 4 काड्या लावल्या ते कापून घेणार आहे. अशाच प्रकारे हळूहळू मी आपली कुल्फी कापून घेते. तयार आहे आपली कुल्फी. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.